नमस्कार मित्रांनो, मी माधुरी आणि आज आपण आलेलो आहोत चंद्रपूर शहरातील नामांकित सर्वोदय शिक्षण मंडळद्वारा संचालित सरदार पटेल महाविद्यालय, ज्याला नॅक कमिटीतर्फे बी प्लस प्लस श्रेणी प्राप्त झालेली असून संपूर्ण शैक्षणिक सुविधेसह प्रशस्त इमारतीत हे महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात कनिष्ठ महाविद्यालय म्हणजेच अकरावी व बारावी, कला, वाणिज्य व विज्ञान या तीनही शाखेचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. हे ॲडमिशन आता सेंट्रलाइज पद्धतीने होणार असून इथे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची संपूर्ण सेवा महाविद्यालयात उपलब्ध आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठेही बाहेर जाऊन पैसे खर्च करण्याची गरज पडणार नाही. महाविद्यालयात आल्यानंतर एक प्रॉस्पेक्ट म्हणजेच माहिती पुस्तिका घ्यायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला कुठले सब्जेक्ट घ्यायचे आहेत हे कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखेचे विषय संपूर्ण इथे दिलेले आहेत. यापैकी तुम्हाला तुमच्या पसंतीचे विषय तुम्हाला निवडायचे आहेत. त्यानंतर या माहिती पुस्तिकेत शेवटी एक फॉर्म दिलेला आहे, जो तुमचा ॲडमिशन फॉर्म आहे, तो तुम्हाला इथे पूर्णपणे भरून महाविद्यालयात जमा करणे व त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तो फॉर्म भरून घेणे आहे. ही सुविधा तुम्हाला महाविद्यालयातच दिलेली असल्यामुळे ऑनलाईन प्रोसेसिंगचा खर्च हा विद्यार्थ्यांना द्यावा लागणार नाही. तसेच बाहेरगावी राहणाऱ्या विद्यार्थिनींकरिता वसतिगृह देखील इथे महाविद्यालयातच उपलब्ध आहे. प्रशस्त असे ग्रंथालय, लॅब, क्लासरूम जिथे डिजिटल पद्धतीने शिकविले जाते. खुले नाट्यगृह, प्रशस्त खुले पटांगण, N S S, N C C, स्पोर्ट्ससारखे विभाग आणि बरंच काय.
सर्वोदय शिक्षण मंडळ चंद्रपूरद्वारा संचालित सरदार पटेल महाविद्यालय कनिष्ठ विभागातर्फे यावर्षी शासनाने प्रथमच ऑनलाईन ॲडमिशन्सची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि जे काही विद्यार्थी अकरावीला प्रवेश घेतील त्या सर्वांना ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की त्यांनी महाविद्यालयामध्ये येऊन ऑनलाईनच्या संदर्भामध्ये चौकशी करावी आणि कॉलेजनी यावर्षी ऑनलाईन प्रक्रिया करण्याची सुविधा पण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी त्या प्रक्रियेचा लाभ घ्यावा आणि अकरावीमध्ये ॲडमिशन्स करावे.
आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, वाट कसली बघताय? आजच सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर येथे येऊन आपला प्रवेश निश्चित करा. ॲडमिशन सुरू असल्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. धन्यवाद.